नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया शाबूचे पळीपापड. त्यासाठी येथे मी 1 किलो शाबू घेतले आहे. आता ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने आपली शाबू फुलेल त्यासाठी आपल्याला मोठंच पातेलं घ्यायचं आहे. मी डब्यामध्ये घेतलं आहे. हे बघा, या प्रकारे आपल्याला चोळून चोळून हे शाबूतलं पाणी टाकून द्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून ही शाबू रात्रभर भिजत ठेवायची आहे. तुम्ही या प्रकारे मापाने पाणी घेऊ शकता. हे बघा, शाबूच्या एवढ्यावर पाणी ठेवायचं आहे आपल्याला. आता ही रात्रभर भिजली आहे आपली शाबू. हे बघा, एकदम अशी मऊ लुसलुशीत झाली आहे. आता आपल्याला येथे पातेल्यात 4 कुकरची भांडी पाणी घ्यायचं आहे. हे आपल्याला परफेक्ट माप होईल. आपली शाबूचे पळीपापड एकदम पातळ पण होणार नाहीत आणि जास्त घट्टही होणार नाही याप्रमाणे केला तरी. बघा, याप्रमाणे आता आपल्याला परात झाकून हे झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला शाबूच्या पळीपापडासाठी येथे मी दोन मोठ्या आकाराचे म्हणजे अर्धा किलो प्रमाण होईल एवढे बटाटे घेतले आहेत आणि ते आपल्याला साल काढून किसून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे. आणि हा किसलेला किस आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचा आहे, नाहीतर तो काळा पडेल. हे बघा, आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आता हा किस आपल्याला स्वच्छ धुवून उकळी आलेल्या पाण्यात आता टाकून घ्यायचा आहे हा किस. हे बघा, आपल्या पाण्याला छान उकळी आली आहे. हे बघा, या पद्धतीने. आता तो एकसारखा आपल्या पळीने हलवून घ्यायचा आहे आणि परात झाकून त्याला जर थोडंसं शिजू द्यायचं आहे, फक्त ऊब येऊ द्यायची आहे. आता आपल्याला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. हे बघा, या प्रकारे. हे बघा, आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा पळीने हलवून परत एकदा झाकून ठेवायचं आहे. हे बघा, एकदम छान असे आपले बटाटे शिजले आहेत.
हे बघा, आता आपल्याला शाबू टाकून घ्यायचे आहे आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आता एकदम आपली शाबू पाण्यात विरघळेपर्यंत आपल्याला हे शाबू शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, हे आपल्याला दुप्पट असे पळीचे पापड होतात, त्यामुळे एकदा करून बघा. आणि असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपलं आता परफेक्ट प्रमाण झालं आहे. आता मी येथे थोडंसं काढून घेतलं आहे मिश्रण. आता त्यामध्ये आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे. आणि आता आपल्याला एका पॉलिथिनवरती हे सोडून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले परफेक्ट असे पळी पापड तयार झाले आहेत आणि याला उन्हात आता 3 ते 4 दिवस वाळवून घ्यायचे आहेत. हे बघा, जास्त आपल्याला पसरायची सुद्धा गरज नाही, एवढे आपले परफेक्ट पळी पापड झाले आहेत. हे बघा, या प्रकारे मी सगळे सांडगे पापड घालून घेतले आहेत. तुम्हाला जर जिरे हवे असतील तर त्याच्यामध्ये टाकू शकता. हे बघा, याप्रमाणे आपले पापड एकदम छान झाले आहेत, खुसखुशीत असे शाबूचे पापड आपले तयार झाले आहेत. हे बघा, तेलात सोडल्यानंतर आपले पापड किती छान फुलले आहेत. असेच चविष्ट पापड तुम्ही करून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा की कसे झाले आहेत. हे बघा, याप्रमाणे. हे बघा, इथे मी एक असं तोडून दाखवत आहे. खुसखुशीत असे पळीपापड आपले तयार झाले आहेत. हे बघा, मस्तच. Thank you.